व्यक्ती व संघटनांच्या स्वातंत्र्यावर बंधन आणणारे विधेयक क्रमांक 33 लागू करू नका, बिरसा फायटर्सची मागणी. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना निवेदन. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 व्यक्ती आणि संघटना यांच्या विवक्षित बेकायदेशीर कृत्यांना अधिक प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी आणि तत्संबंधित किंवा तदनुषंगिक बाबींकरिता तरतूद करण्यासाठी विधेयक मंजूर करू नका, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार व भारतीय स्वाभिमान संघाच्या वतीने करण्यात आली. मागणीचे निवेदन विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधानमंडळ महाराष्ट्र सचिव जितेंद्र भोळे व जिल्हाधिकारी नंदुरबार मिताली सेठी यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे खानदेश प्रभारी रोहिदास वळवी, भारतीय स्वाभिमान संघाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुनील गावित, शेलदा गावातील 20 बिरसा फायटर्स कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र शासन एक नवा कायदा आणू पाहत आहे. तो अस्तित्वात आला तर कोणत्याही व्यक्ती किंवा संघटना यांना कोणत्याही विषयावर शासनाविरुद्ध बोलता येणार नाही. शासनाला अमर्यादित अधिकार देणाऱ्या या कायद्यावर हरकती सूचना देण्याची अंतिम तारीख 1 एप्रिल 2025 आहे. त्याबाबत आम्ही बिरसा फायटर्स या आदिवासी सामाजिक संघटनेतर्फे आमची हरकत नोंदवत आहेत. या विधेयकाचा जाहीरपणे विरोध करीत आहोत. या कायद्याचे नाव महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम असे ठेवले असले तरी तो जनतेची सुरक्षा करणारा आहे असे म्हणता येणार नाही. हे विधेयक काही मूलभूत लोकशाही मूल्यांविरुद्ध आहे. यातील काही तरतुदींनुसार बेकायदेशीर कृत्य याचा अर्थ एखाद्या व्यक्तीने किंवा संघटनेने केलेले कृत्य, बेकायदेशीर संघटना याचा अर्थ जी संघटना कोणतेही बेकायदेशीर कृत्य करणाऱ्यांमध्ये गुंतलेली आहे किंवा तिच्या उद्दिष्टांनुसार कोणतेही माध्यम, साधन किंवा अन्यथा यामार्फत प्रत्यक्षपणे अथवा अप्रत्यक्षपणे बेकायदेशीर कृत्य करण्यास अपप्रेरणा देते किंवा सहाय्य करते किंवा मदत करते किंवा त्यास प्रोत्साहन देते अशी कोणतीही संघटना असं आहे. या विधेयकानुसार जो कोणी बेकायदेशीर संघटनेचा सदस्य असेल किंवा अशा कोणत्याही संघटनेच्या बैठकांमध्ये भाग जाईल किंवा त्यांना देणगी देईल किंवा स्वीकारेल अशा लोकांना 3 वर्ष कारावास किंवा 3 लाख रुपये दंडाची शिक्षा होऊ शकेल. या विधेयकाच्या द्वारे प्रशासनाला अतिरेकी अधिकार दिले जात आहेत. विधेयकात काही तरतुदी अशा आहेत की ज्यामुळे मूलभूत हक्क जसे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संघटन स्वातंत्र्य आणि न्यायसंगत सुनावणीचा अधिकार यावर परिणाम होईल. थोडक्यात म्हणजे हे विधेयक लोकशाही तत्वांना बाध आणणारे आहे आणि सत्ताधारी प्रशासनाला जास्त अधिकार प्रदान करून नागरिकांच्या हक्कांची गळचेपी करण्याचा धोका निर्माण करणारे आहे. म्हणून सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 मंजूर करू नये हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स व भारतीय स्वाभिमान संघाच्या वतीने करण्यात आला आहे.
महाराष्ट्र सरकार व्यक्ती व संघटना यांच्या अधिकारांवर बंधन आणणारं एक विधेयक सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 33 लागू करू पाहत आहे. हे जे विधेयक आहे, हे सरकारला अमर्यादित अधिकार प्राप्त करणारं हे विधेयक आहे. या विधेयकाबाबत मार्गदर्शक सूचना व हरकती 1 एप्रिल 2025पर्यंत यांनी मागवलेल्या आहेत. या विधेयकाला महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम असं नाव देण्यात आलेलं आहे. हे खरं पाहिलं तर जनतेच्या सुरक्षेसाठी हे विधेयक नाही आहे, तर ते लोकशाही मूल्यांच्या विरोधामधलं हे विधेयक आहे. या विधेयकामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की व्यक्ती व संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना प्रतिबंध लादण्यासाठी हे विधेयक आम्ही लागू करणार आहोत. बेकायदेशीर कृत्य जर एखाद्या व्यक्तीने, संघटनेने जर केलं असेल, त्या संघटनेच्या सदस्यांनी केलं असेल, त्या पदाधिकाऱ्यांनी केलं असेल, तर त्या संघटना व पदाधिकाऱ्यांना 3 वर्षाचा कारावास तसेच 3 लाख रुपये दंड अशी शिक्षेची तरतूद या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे. अर्थात हे जे विधेयक आहे, हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संघटन स्वातंत्र्य व न्यायसंगत असे काही अधिकार आहेत त्याच्यावरती परिणाम करणारं आहे. सरकारने यापूर्वीच विरोधी पक्ष संपवलेले आहेत, त्यांच्या विरोधामध्ये बोलणाऱ्यांची त्यांनी गडचेपी केलेली आहे आणि आता ज्या काही सामाजिक संघटना सरकारच्या चुकीच्या धोरणांविरुद्ध आवाज उठवत होत्या, बोलत होत्या, त्या संघटनांचा आवाज दाबण्यासाठी सरकार हे अधिनियम, हा जो काय कायदा आहे तो लागू करू पाहत आहे. तर हे अत्यंत चुकीचं आहे. हे लोकशाहीच्या मूल्याविरोधात आहे, लोकशाहीला गडचेपी करणारं आहे, व्यक्ती स्वातंत्र्य, संघटन स्वातंत्र्याला दाबणारं हे विधेयक आहे. सरकारच्या विरोधामध्ये जर कोणीच बोलणार नसेल तर सरकारला त्यांच्या चुका कशा समजतील, त्यांची चुकीचं धोरणं कशी समजतील? म्हणून सरकारने हे जे काय व्यक्ती व संघटनांच्या अधिकारावर बंधन आणणारं हे जे काय विधेयक आहे, हे लागू करण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत, तर ते त्यांनी लागू करू नये, ते अजिबात मंजूर करू नये.
अशी हरकत आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय राहुल नार्वेकरजी, विधानसभा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांच्याकडे पाठवलेली आहे. सरकारने जर हे विधेयक लागू केलं तर आम्ही राज्यभर तीव्र आंदोलन छेडून या विधेयकाचा विरोध करणार आहोत.
आता शासनाने ज्या सामाजिक संघटना आहे त्यांना अधिकार वंचित करण्यासाठी एक विधेयक पारित करीत आहे. त्यासाठी त्यांनी हरकती मागवल्या आहेत. त्या हरकतीवर देखील आम्ही आज निवेदन देण्यात आलं आहे. तर त्यामध्ये असं शासनाने नमूद केलं आहे की ज्या सामाजिक संघटना आहे त्यांना येणाऱ्या काळामध्ये कुठलेही अधिकार राहणार नाही. म्हणजे जे आम्ही प्रतिनिधी निवडून देतो ते प्रतिनिधी समाजाचे काम करत नाही. म्हणून ज्या तमाम सामाजिक संघटनाच्या माध्यमातून आम्ही त्या प्रश्नाच्या विरोधामध्ये आवाज उठवतो आणि समाजाला न्याय मिळवून देतो. उदाहरणार्थ आज ज्या CS madam आहेत त्यांच्या विरोधामध्ये आम्ही 33 दिवस आंदोलन केलं आणि त्यामुळे आज आम्हाला समाजाला न्याय मिळाला. जर आमच्या येणाऱ्या काळामध्ये सामाजिक संघटनाचे जे जर अधिकार जर काढून घेण्यात आले तर येणाऱ्या काळामध्ये मला जर वाटतं की ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य देखील नाकारलं जाणार आहे आणि आमचे जे समाजाच्या समस्या आहे त्या सोडवण्यासाठी आम्हाला संघटना देखील ते बाधित करत आहे. म्हणून हे विधेयकाला आमच्या संघटनेचा विरोध आहे. त्यासाठी आम्ही मॅडमांना हे निवेदन देण्यात आलं आहे. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, धडगाव, नंदुरबार.